निघणार आहेत बाईकने आणि बाईकला बाईकमध्ये पेट्रोल टाकावं लागेल, कारण काय प्लेस आहे मंडळींनो. तिकडे बघा तुम्ही, तिकडे बघा, तिकडे गर्दी बघा, असं वाटेल तुम्ही रिसॉर्टमध्ये आलेत. मंडळींनो खूप घाबरायला होतंय म्हणून मी आत काय गेलो नाही. पाण्यात तरंगणारा मोठा मासा आहे. पण जे मंदिरांचे दर्शन घेतलेले ते आता तुम्ही तिकडे जाऊ शकत नाही, कारण बघा तो एक मंदिर आहे. हे सेम आम्हाला ना हे चिवला बीचची आठवण करून देते मालवणमधली, अशाच दगड होते. आणि तिकडे नमस्कार, मी रुपेश भोईर आपल्या मनमौजी या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. सो पाठीमागे बघताय हे ॲक्च्युली ए सीचं कॉम्प्रेसर आहे, ते कवर करण्यासाठी, कारण इथे धूळ वगैरे खूप आहे त्यामुळे. तर तुम्ही बोलाल हे पाठीमागे काय टॉवेल सुकवायला ठेवलं आहे. सो आता आपण निघतोय कोंडेश्वर वॉटरफॉलला, कारण पटापट मागच्या वेळेस आपण गेलेलो तेव्हा आपलं मिसआउट झालेलं, खूप पाऊस पडल्यामुळे ते बंद करतात. आणि आता आपण चाललो आहे, आता मे बी चालू असेल कारण जास्त पाऊस पडलेला नाही आहे. बघू शकता बाहेर पण पाऊस चालू आहे म्हणजे जोरात पण. आणि आपण खास करून भिजण्यासाठी चाललेलो आहे, म्हणजे आपण काय आतमध्ये उतरणार नाही आहे, जमलं तर उतरू सुद्धा, बघूया पहिले पाण्याचा अंदाज वगैरे, पण जाईपर्यंत आपण भिजणारच आहे. सो आत्ता वाजले पाच आणि एक अर्ध्या तासाची फक्त रनिंग आहे बाईकवरून. सो पटापट जाऊया आणि तुम्हाला सुद्धा बघायला मिळणार आहे आता नेचर कसं झालंय तिकडचं. एक नंबर कातील असणार त्याच्यामध्ये, नो डाऊट. सो निघूया आपण पटकन, चलो. आम्ही निघालेलो आहेत चौघे जण, आमची टीम, इकडे दीप्ती आणि इकडे अक्षदा. ही तोंड लपवते कारण तिचा तोंड बरोबर नाहीये.
मीच कट करणार आहे, थांब जरा तुला व्हिडिओ.
सो मी कसा दिसतोय हे कमेंट करून सांगा. आणि हा पण माझ्यापेक्षा हा काळा दिसतोय. <laughs> निघणार आहेत बाईकने आणि बाईकला बाईकमध्ये पेट्रोल टाकावं लागेल, कारण खूप दिवस पावसामुळे मी काढली नाही. सो निघूयात.
नेचर बघा फक्त, तुम्हाला पण असं वाटेल बदलापूरमध्ये असं नक्की काही आहे का, आणि तुम्ही नक्की व्हिजिट कराल. आणि आता तुम्ही बघायला मिळेल काय नेचर आहे ते, काय प्लेस आहे. मंडळींनो तिकडे बघा, तुम्ही तिकडे बघा, तिकडे ढग उतरलेत पूर्ण. आणि हा जो हा तुम्ही जो पट्टा बघताय ना, हा पूर्ण पाऊस चालू आहे इकडे सगळीकडे. आणि बऱ्यापैकी पाऊस झाला, त्यामुळे सगळं हिरवगार झालंय. तर मंडळींनो आपण आलेलो आहे आणि आता पावसाला पण सुरुवात झाली आहे. भाऊ पाऊस आला. आणि इकडे बघा, तिकडे पण आहे मस्तपैकी पाणी, पण एवढं नाही पाणी अजून, पाऊस पडेल अजून हळूहळू, पण जास्त पाऊस पडल्यानंतर बंद करतात हे सगळं. सो चला आता आतमध्ये गर्दी बघू शकता, ट्रॅफिकच झाले पूर्ण. इथं बाईक लावायला जागा नाही आहे आणि कार पण लावायला जागा नाही. हा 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 खास भिजण्यासाठी आलो, पण काय पाऊसच नाही. आत्ता चालू झालाय, बघू आता किती वेळ पडतोय तो. सो एंटर करूया. मस्तपैकी लोक भुट्टा वगैरे खातायत हे बघा. तर मंडळी आपण नेहमीप्रमाणे या वर्षी हजेरी लावलेली आहे. आणि आपण जे उन्हाळ्यात आलेलो तर इथं वॉटरफॉल नव्हता, आणि बघा आता बघा आहे कुठे. सो बघा वरती बघा, वरतून येते पूर्ण. सो इकडं मस्तपैकी वातावरण झालंय, क्लायमेट झालंय, लोक आता निघायच्या मार्गाला आणि आम्ही आमचा टाइम येण्याचा झालाय, कारण आता वाजलेत साडेपाच ऑलमोस्ट, लोक आता निघालेत आणि आम्ही एंटर करतोय.
उन्हाळ्यात जेवढी मजा येत नाही ना तेवढी पावसाळ्यात बघण्यासारखे. सो लहान लहान पोरं मस्त नंगू पंगू झालेत आंघोळीला. गर्दी बघा यार तुम्ही. त्यात आज आहे संडे, त्यामुळे विषयच नाही राव. मंडळींनो, इकडे आपल्याला आणि आपण नाही जाऊ शकत कारण ते पॅक केलंय पूर्ण. आपल्याला पाठीमागून जावं लागेल. आपल्याला इकडून रस्ता आहे आणि मग आपण जाऊया तिकडे. तुम्हाला दाखवतो मी कसं आहे आपला वॉटरफॉल. सो येताना सावकाश आहे, तो खूप स्लिपरी आहे.
स्लीप नाही ना होत तिथे.
नाही रे, ये रे तू, काय नाही होत स्लिपरी वगैरे. पडलो तर पडलो, एवढा काय विषय आहे. ये बात है, ये ये देखो, ये देखो, ये देखो,
तो लोल्याला घ्यायला भीती लागेल.
गर्दी बघा. असं वाटेल तुम्ही रिसॉर्ट मध्ये आलेत. सो उन्हाळ्यात आपल्याला तिकडून यायला रस्ता असतो, पण आता नाहीये. मासे बघा, मासे बघा, मासे. सावकाश या, सावकाश या. आणि पाणी बघा किती क्लीन आहे. क्या बात आहे यार. ते पूर्ण आता ब्लॉक केलंय, इथून रस्ता नाहीये. दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला परत पाठीमागे फिरून इकडे यावं लागेल. आणि सो तर मंडळी, आपण जे मंदिरांचे दर्शन घेतलेले ते आता तुम्ही तिकडे जाऊ शकत नाही, कारण बघा तो एक मंदिर आहे आणि हा एक मंदिर आहे. एवढं खोल आहे बघा, पाणी बघा केवढं खोल झालं आता. सो आणि हा हा खोल आहे, एवढं नाही. आणि तो बघा, तो वॉटरफॉल बघा पूर्ण. आणि जो रौद्ररूप धारण करतो ना तो हा वॉटरफॉल आहे, म्हणजे इकडून येणार पाणी. आणि तुम्ही बघाल ना तर पूर्ण ते भरलेलं असतं पूर्ण. आता एवढा पाऊस नाही झाला त्यामुळे आपल्याला एंट्री नाही, तर मग आपल्याला पण एंट्री दिली नसती. कारण आणि इथे जे ते जे खाली आहे ना, तुम्ही त्याचे समजू शकत नाही आपल्याला किती आतमध्ये खोल येते, आणि त्यामुळे ना बऱ्याच जणांचे जीव जातात. म्हणून हे आपल्याला सेक्युरिटी पर्पजसाठी हे करतात. भाऊ आता बोलतोय की पाऊस नाही तर मग तो इथेच भिजतोय. आणि या दोघी काय बोलायचंय. भाऊ हळू, तुला वाचू नाही शकत मी भाऊ.
हे बघ, हे बघ, हे बघ. हे लोकांचं.
मंडळींनो, खूप घाबरायला होतंय म्हणून मी आत काय गेलो नाही. पाण्यात तरंगणारा हा मोठा मासा आहे आणि तिकडे ऍक्च्युली थोडी रिस्क आहे, पण कशाला उगाच आपण रिस्क घ्यायची. सो इकडे बघा की आपल्या इकडेच बसायचं आणि डुबुक डुबुक करायचं. अजून काय भाऊ, पाणी वाढलं का रे? सो आता मी तिथे मिडलला जातो. जा. गेलो. अरे मोबाईल गेला, मोबाईल गेला, मोबाईल. थांबा, आपण मोबाईल आहे ना पाण्यात टाकूया आणि बघूया. तर किती पण वजनाचा दगड उचलू शकता, हे इकडची खासियत आहे. आणि आम्ही तुम्हाला एक डेमो दाखवण्यात येईल आता तुम्हाला. तुम्ही बघू शकता, बघा एवढा आहे. इकडे कोंडेश्वरची ही खासियत आहे. देव प्रसन्न झालेला आहे, आम्ही किती पण दगडी उचलू शकतो. मजा आली. अशी मजा घ्यायची असेल तर नक्कीच विजिट करा. बघा ना राव, पूर्ण आता तुम्हाला दाखवतो बघा. आणि तुमची नजर जाईल तिथपर्यंत गर्दी बघा. आणि सगळे एन्जॉय करतात. आणि हा कोंडेश्वरचं मंदिर आणि लाईन बघा.
याचं नाचता येईना अंगण वाकडे, तर चालता येईना अंगण वाकडे झाले त्याचं, त्याला चालता येत नाहीये, धरून धरून चालतोय. सो इकडे बघा अजून एन्जॉय करतायत लोक. आम्ही तर निघालो बाहेर आता. अजून एक स्पॉट आहे पुढे वरती, सो तिकडे जाऊया. मस्तपैकी आहे तिकडे नेचर.
इथे पण कोण नाही, लहान पोरांना खेळायला.
हम्म इकडे पण एवढं काय पाणी नाहीये. सो मंडळींनो बघा किती भारी वाटतंय. खायचं काय? सो मंडळींनो हे बघा इकडे वॉटरफॉल आहे, पण हे तर थोडं जरा सांभाळून, because खूप दगडी पण आहे, लागण्याची शक्यता दाट आहे. पण पांढरं शुभ्र पाणी आहे, मस्त मजा येईल. ते टॉपला मस्तपैकी आपण बसलो ना आरामात, आपण जाणार नाहीयेत पण बसल्यावर छान वाटेल. काय बोलतेस? तुम्हाला जे दाखवायचं आहे ना ते आता तुम्ही बघाच, कारण मी खास तुमच्यासाठी थांबलोय आणि हे आपण नाही मिस आउट करू शकत. सो रेडी राहा, थांबा दाखवतो. सो हा काहीसा सीन, बापरे कातील कातील एकदम बघा. आणि ते जे बघा छोटे छोटे झरे पण दिसतात तुम्हाला, काय माहिती नाही दिसतात की नाही. क्या बात आहे, क्या बात आहे. आणि गर्दी बघा, खास पर्यटन स्थळच झालंय.
सो मंडळी, आम्ही आता ह्या नदीवरती आलेलो आहे आणि जे गावचा आम्ही अनुभव आम्हाला घेता येत नाही तो आम्ही इकडे घेतोय बदलापूरला राहून. सो बदलापूर मध्ये पण असे काही प्लेसेस आहेत की गावची आठवण करून देतात.
तो मासे पकडतोय मासे.
तर बघा इकडे मासेमारी सुद्धा चालू आहे आणि कशा प्रकारे पकडतात ते तुम्हाला आता दाखवतो.
त्याला पाऊस पण
सो इकडे तुम्ही बघाल, हे व्हाईट व्हाईट बघाल तर हे पूर्ण जाळं आहे <coughs> मासेमारीसाठी. सो बघा, हे सेम आम्हाला ना हे चिवला बीचची आठवण करून देते मालवणमधली. अशाच दगड होते आणि तिकडे आम्ही जाऊन मस्त गेलेलो. सो मंडळींना, पावसाला सुरुवात झाली आहे.
वाचताच
माझा
बोलते माझी.
काय?
चल उतर. पाणी घाण आहे वाटतं.
पाणी घाण इथे आतमध्ये नाही जात जाऊ.
नाही, असं हा खा- इकडे पण असं फिरत होती लोक त्या साईडला.
सो बघा मस्तपैकी समुद्रासारखा सीन आहे, एक नंबर.
कपल स्पॉट वाटतं.
कोणता <laughs> छत्री घेऊन आले म्हणजे कपल स्पॉट आहे का?
नाही, बाटली
अरे ना
भाऊला नाही अनुभव बसला असेल.
<laughs>
मी काय गिफ्ट घेऊन येतो.
भाऊ खरं सांग चल आता, हे हे खोटं.
इथे समोर काय ते कोण
हे मग बाटल्या बिटल्या मग कशा वाहणार?
कोण ते तिथे त्यांनी दाखवलं का मला शिंपले कसे तयार होतात, शिंपल्यात मोती कसं तयार होतात, सगुणा बागला.
सो इकडे बघा तुम्ही, हे जाळ्यामधून हे एक एक मासे काढतायत, बघतायत मासे आहेत की नाही आणि मग काढतायत.
किंवा तिकडे रुपया शेती पण लावले साईटून नदीच्या बाजूने कुंपण घातले बघ, त्याच्या आतमध्ये काहीतरी त्यांनी हे केले लावलेत.
कुठे? हा हे ना, आता इकडे शेतकरी पण खूप आहेत, शेतीची लागवड पण केले.
हे एक प्रकारे गा- गावच आहे ना, ती जागा कशी मला समजलं नाही.
हा गावात पण बघा ना आता पाऊस चालू झालाय आणि मस्तपैकी
अरे भाऊ, हे पूर्ण पॅक होता. आम्ही फर्स्ट इयरला आलेलो ना, तिकडेच होतं वरती.
हे पाणी वरपर्यंत असणार.
मग आम्ही आलेलो तिकडे होतो, आम्ही फक्त इकडे आलोच नाही.
फायनली याचा देवाने ऐकले आणि पावसाला सुरुवात झालेली आहे आणि आम्ही आता भिजणार आहेत. आहा वाजायला लागली. ये देखो भाई, हे बघा जाळ कसं काढतायत.
क्या बात है भाई,
ए तिला भिजू दे.
भिजू दे ना, तेच म्हणलं.
हा
जोरात आलाय म्हणून म्हटलं.
ये देखो ये देखो नजारा देखो भाई. आणि तुम्ही तिकडे बघताय असं वाटतं देव डोकं काढले देवाने.
हा हा ना हा हे हा का बर दीप्ती, हा आमच्याबरोबर मजा नाही करायचा शाळेत असताना. आम्ही मस्त खेडेकर. मी
मंडळींनो, आता आपलं फिरून वगैरे झालंय. आपण कोंडेश्वरला गेलेलो, आतमध्ये दोन तीन स्पॉट केले आणि सो जाम भारी वाटलं. आज संडे पण होता आणि घरात बसून एवढा कंटाळा आलेला ना, सो निघालो बाहेर आणि मस्त वाटलं. मग जरा कॅमेरा इथे पाणी खूप लागलंय त्यामुळे नीट दिसत नाही. आणि सो आता पाऊस पण पडायला लागला आणि थंडी वाजायला लागली खूप. मगाशी पण भिजलो. आणि तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे आता पाऊस पण आहे ना बऱ्यापैकी पडतोय. सो कसं आहे, हा नेक्स्ट संडे मे बी इकडचा लास्ट असू शकतो, कारण आहे ना ही जो एंट्री आहे ना ती तू तिथे पोलीस उभे असतात, पण ऑलरेडी एक जण गेला यावर्षी या चार पाच दिवसामध्ये, आणि त्यामुळे ते ना आता ते बंद करतात दरवर्षीप्रमाणे ना. दरवर्षी आपल्याला की कोण ना कोणतरी जातं, पण ते सेफ्टी सेक्युरिटी म्हणून ते बंद करतात. आणि आमचं लक एवढं चांगलं होतं की यावेळेस आता आम्हाला एंट्री दिली आणि तुम्हाला दाखवायला जमलं. तर नक्की जर तुम्हाला यायचं असेल तर या संडेच्या आता जो नेक्स्ट संडे येईल त्याच्या आधी नक्की या आणि व्हिजिट करा, नाहीतर मग तुम्हाला एंट्री मिळणार नाही आणि हे अनुभवता येणार नाही. हे ॲक्च्युली नेचर आहे ना, खरं तुम्ही एकदा येऊनच बघा, जाम भारी वाटतं. मोबाईलमध्ये बघणं आणि ॲक्च्युअल बघणं खूप खरंच एक नंबर मजा आहे. आणि इकडे आलात ना तर पहिले स्वतःच्या जीवाला जपा, कारण पहिले आपलं जीवन इम्पॉर्टंट. जगलो तर आपण भरपूर काही बघू शकतो. त्यामुळे या एक दिवसाची मस्त मजा करा, घरी जा. सो कसा वाटला ओव्हरऑल व्हिडिओ हे नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
पाय नीट
बाकीचे आपण आता अशाच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहू. तोपर्यंत काळजी घ्या. टाटा, बाय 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 करा, बाय बाय.